नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Laturproperty Adda. आज आपल्याकडे बायपास रोडला जो जी शाळा जी आहे, जी शाळेच्या अगदी बाजूला कातळीचा पेट्रोल पंप आहे. कातळी पेट्रोल पंपाच्या बॅक साईडला आपल्याकडे 1540 स्क्वेअर फूटचा 2 रोडचा 7 पाणी सँक्शन लेआउटचा खुला प्लॉट विक्रीसाठी दिलेला आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी नक्की संपर्क करा. 4,500 रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Laturproperty Adda. समोरच्या बाजूला बघू शकताय हा बायपास Ring road आहे. या ठिकाणी कातळींचा पेट्रोल पंप आहे, main road touch, highway road touch. आणि या ठिकाणाहून 5 नंबर चौक इकडे या ठिकाणाच्या बाजूला खाडगाव रोडचा जो बायपास आहे त्या भागामध्ये आपल्याकडे 1540 स्क्वेअर फुटाचा 2 रोडचा खुला प्लॉट विक्रीसाठी दिलेला आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. 7 पाणी आणि सँक्शन लेआउटचा खुला प्लॉट आहे. बाजूलाच शाळा आहे. ज्यांना कोणाला शाळेच्या जवळ प्लॉट पाहिजे तर इंग्लिश स्कूल आहे, मराठी मीडियमची शाळा आहे. त्या ठिकाणाहून सरस्वती शाळा देखील अगदी प्रकाशनगरच्या बॅकसाईडचं लोकेशन, प्रकाशनगरचं लोकेशन अगदी लागूनच आहे. त्यामुळे आणि हायवे रोड देखील अगदी जवळ आहे. मेन हायवे रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनला आहे. समोर 30 फुटाचा रोड आहे, 2 रोड आहेत. ज्यांना कुणाला हा प्लॉट खरेदी करायचा असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, कारण मेन रोडपासून अगदी जवळ आहे. 4500 रुपये स्क्वेअर फूट हा फायनल रेट आहे. त्यामध्ये थोडेफार तुम्हाला निगोशिएशन होऊ शकतं. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, ऑफिसला भेट द्या, जेणेकरून तुम्हाला या प्लॉटची संपूर्ण माहिती मिळेल, पेपर पाहायला मिळतील. धन्यवाद.